नवीन दिवसाच्या नवीन आशा, आकांक्षा आणि नवीन उमेदी. हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर इथं सकाळी सकाळी ना मी नाश्ता बनवणार आहे हेल्दी. तर त्याच्यासाठी मी जवळपास मोठ्या साईजचं एक बीट घेतलेलं आहे, ते कट करून घेतलं आणि ते थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण हे असं बीट उकळून घेतो ना, तर त्यातली जी स्मेल आहे, जो कच्चटपणा असतो ना, तर तो कमी होतो. पराठ्यामध्ये जी स्टफिंग भरायची असते ना, तर त्याच्यामध्ये मी इथं पनीरचा वापर करणार आहे. तर इथं मी जवळपास मोठ्या साईजचा एक कांदा कट करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूणसुद्धा ठेचून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक जवळपास मोठ्या मीडियम साईजचा पनीरचा तुकडा घेतलेला आहे, तर ते मी खिसून घेणार. पनीर जास्तीचं आणून ठेवतो. जेव्हा पनीर आपल्याला जास्त काळ टिकवायचं असतं ना, तर ते पनीर आहे ना आपण पाण्यामध्ये ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. पाण्यामध्ये जर आपण पनीर ठेवलं ना, तर ते जास्त काळ चांगलं राहतं, म्हणजे जास्त काळ ते टिकतं. तर इथं मी काय केलं, मग ते पनीरचा जो तुकडा होता ना, तर तो मी खिसून घेतलेला. तर खिसून घेतल्यामुळं काय होतं, म्हणजे जो पराठा बनवला जातो ना, तर तो व्यवस्थित बनवला जातो. तर त्यानंतर मी काय केलं, त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम धनिया पावडर टाकली, हळद टाकली आणि त्याच्यानंतर चवीनुसार इथं मी त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केली. मिरची पावडर मी थोडीशी कमी ॲड केली, कारण देवांश पण खाणार. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आणि इथं तुम्हाला दिसते ह्या भरणीमध्ये ना चाट मसाला भरून ठेवलेला आहे. तर मी त्याच्यामध्ये जवळपास अर्धा चमचा चाट मसाला टाकला, पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा. त्याच्यानंतर जे बीट उकळून घेतलेलं होतं ना, बीटाचे तुकडे, तर ते मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतले. म्हणजे जी आपल्याला प्युरी बनायची, म्हणजे एकदम बारीक स्मूथ अशी प्युरी झाली पाहिजे, कारण आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं कणिक मळायचं आहे. तर इथं मग मी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते त्याची एकदम बारीक प्युरी करून घेतली. त्याच्यानंतर मग मी इथं गव्हाचं कणिक घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आता जे आपण बीटाचे प्युरी करून घेतलेले ना, तर मी त्याच्यामध्ये ते ॲड करणं, म्हणजे त्या कणकेमध्ये. इथं माझ्याकडून मीठ टाकायचं विसरले होते मी, तर इथं मी चवीनुसार मीठ ॲड केलं. कणकेमध्ये सुद्धा टाकलं आणि आपण जी पनीर खिसून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलं. त्याच्यानंतर जी कणिक होती ना, त्या कणकेमध्ये मी जे आपण बीट मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे, तर त्याचं थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकून कणकेमध्ये ते असा एक घट्टसर गोळा तयार करून घेतला. इतका छान कलर आलेला होता, एकदम रेड रेड असा छान कलर दिसत होता कणकेचा. तर देवांशले पण खूप खूप आवडला तो पराठा. त्याच्यानंतर मग मी काय केलं, जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं ना पनीरचं, तर ते व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, म्हणजे ते सगळं एकजीव झालं पाहिजे. तर ते मी सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि त्याच्यानंतर इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मी आता झटपट असे हे पराठे बनवून घेते. तर इतके छान आणि टेस्टी झालेले होते पराठे. तसं आपण बीट खात नाही, मुलं पण सहसा बरेचसे मुलं बीट खात नाही, म्हणजे माझ्या घरचेसुद्धा मुलं बीट खात नाही. तर आपण या पद्धतीनं असा बीटाचा वापर केला ना तर आपल्या खाण्यात पण येते आणि मुलांची हेल्थ पण चांगली राहते. त्याच्यानंतर मी असं आपण पुरणाची पोळी कशी करतो सेम त्या पद्धतीनं पराठा जसा बनवला जातो सेम त्याच पद्धतीनं हा पराठा बनवायचा. तर इथं मी त्याच पद्धतीनं हा पराठा बनवून घेतला आणि तो लाटण्याच्या सहाय्यानं लाटून घेतलेला आहे. तर फुटत पण नाही आणि म्हणजे व्यवस्थित पराठा येतो, खाली चिपकत हा पराठा कसा खाली पण चिपकत नाही म्हणजे पोळपाटाला. तर इथं मी छान असा गोल पराठा लाटून घेतला आणि देवांशला तर प्रचंड हा पराठा आवडला, त्यानं छान पराठा खाल्ला. तर मी आता त्याला असे बनवून देत जाईन, म्हणजे कसं मुलांना आवडलं तर मग आपल्याला बनवायची सुद्धा उत्सुकता येते. तर मग मी काय केलं नंतर मला बनवायचा होता ना माझ्यासाठी, हा मी एक देवांसाठी बनवला आणि मला एक आहे ना बाजूच्या ताईकडं पाठवायचा होता. तर म्हणजे त्या म्हणत होत्या मला की तुम्ही कसा बनवता मला एकदा दाखवसाल. तर म्हटलं चला दाखवण्यापेक्षा आपण त्यांना एक पराठाच देऊ. तर इथं मग मी त्याच्यामध्ये परत आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर ॲड केली, थोडीशीच टाकलेली होती. थोडंसं मिरची पावडर जरा जास्त असली तर खायला पण छान लागते, म्हणजे थोडंसं तिखट तिखट छान वाटतं. तर इथं मग मी परत थोडंसं मिरची पावडर ॲड केली आणि इथं मी देवांचा व्यवस्थित पराठा भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहत असाल एकदम मस्त कलर आलेला होता पराठ्याला. तर चला ह्याच पद्धतीनं मी माझासुद्धा पराठा बनवून घेतलेला आहे. इथं मी ना पराठ्याला तूप लावते. तूप लावल्यामुळं काय होतं थोडीशी चव वेगळी येते. तर इथं मग मी तुपाचेच पराठे बनवलेले आहे. तर चला मी ह्याच पद्धतीनं परत एक बनवून घेते. तर चला बनवल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं मी बाजूच्या ताईंनासुद्धा एक पराठा देऊन दिला आणि इथं मग देवांसाठी आणि माझ्यासाठी मी दही घेतलेले आहे त्याच्यासोबत. तर इथं मी दही घेतलेले, देवांशले देवांचे बदाम खायचे राहिलेले होते ना, तर त्याच्यासाठी बदामसुद्धा घेतलेले आणि इथं दोघांसाठी 2 पराठे घेऊन घेतलेले आहे. तर चला आम्ही आता नाश्ता करतो आणि नाश्ता झाल्याच्या नंतर मग मी परत बोलते. इथे माझा आणि देवांचा आमच्या दोघांचा नाश्ता करून झालेला आहे आणि माझे घरातले ना सगळे कामं आवरून झालेले आहे. आज माझे कामं ना लवकर आवरलेले आहे. तर इथं आता जवळपास 9:30 वाजत आलेले होते. तर इथं मग मला देवपूजा करायची होती, पण आज आहे ना मला पूर्ण देवाचं मंदिर आहे ना क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण देवसुद्धा क्लीन करून घ्यायचे, म्हणजे देवसुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. आणि म्हटलं चला मंदिरसुद्धा क्लीन करून घेऊ, कारण आता आहे ना संक्रांत येणार आहे. तर म्हटलं संक्रांतीच्या अगोदर एकदा आपण चांगली मंदिराची डीप क्लिनिंग करून घेऊ. तर इथं मी मंदिर आहे ना चांगलं क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे कोपरा ना कोपरा क्लीन करून घेतला मंदिराचा. तर देवांश ना आज घरीच आहे, तो काही स्कूलमध्ये गेलेला नाही, कारण बसवाले दादा आहे ना तर त्यांच्या घरी लग्न आहे.
तर त्यांनी सांगितलं की मी 2 दिवस येणार नाही, म्हणजे बस येणार नाही 2 दिवस. तर मग देवांश आज घरीच होता. तर इथं मग मी मंदिर म्हणजे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, व्यवस्थित पुसून घेतलं. एकदा सुरुवातीला ओल्या कपड्यानं पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग कोरड्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे. तर इथं एकदम क्लीन असं मंदिर पुसून घेतलं आणि देवसुद्धा आहे ना जे लिक्विड बनवते ना तर त्या लिक्विडनंच मी क्लीन करून घेतलेलं आहे. मंदिर तर पूर्ण पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये धुवून ठेवलेला जो पिवळा कपडा होता ना तर तो मग मी पायऱ्यांवरती टाकून दिलेला आहे आणि देवांची मांडणीसुद्धा करून घेतलेली आहे. तर आज फुलंच नाही आणले, कारण मग फुलं जर आणायला गेले असते ना तर मग बराच वेळ झाला असता. तर मग आज म्हणजे देवाऱ्यामध्ये फुलंच नाही वाहायला गेले देवांना. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. तर त्याच्यानंतर काय केलं मग मी आज नाश्ता केलेला होता ना, तर मग भूक पण म्हणजे लागलेली नव्हती. तर म्हटलं चला इथे ना जे वस्त्र बनवलेले होते ना मी देवीसाठी मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेसाठी मी जे वस्त्र बनवले तर ते वस्त्र आहे ना म्हटलं एकदा उन्हात वाळून आणि व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये ठेवून देऊ, कारण आता हे पुढच्या वर्षीच कामात येणार. तर इथं मग मी ते TV युनिटच्या खाली एका ड्रॉपमध्ये ठेवून दिलेले होते. तर मग इथं बाहेर ऊन आलेलं होतं पोर्चवरती, तर म्हटलं चला इथं बाहेरच उन्हात वाळू घालू आणि मग नंतर ते व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवू. तर इथं मग मी ते वाळत ठेवून दिलेले आहे. आणि खूप दिवसापासून आहे ना मला मनी प्लांट लावायचा होता एका कुंडीमध्ये. किचनमध्ये जो भिंतीला वॉलपेपर लावला ना तर त्या भिंतीला पहिलाच म्हणजे अगोदरच खिळा ठोकलेला होता. तर तिथं मग एक कुंडी लटकून द्यायची आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट लावायचा. तर हे 2-3 दिवसापासून चालू होतं डोक्यामध्ये, पण ते काही करणं होतच नव्हतं. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे, देवांश पण घरी आहे. तर माझ्याकडे ना एक ब्लॅक कलरची कुंडी होती, त्याच्यामध्ये मी माती टाकली आणि मनी प्लांटचे असे म्हणजे थोडेसे लटकलेली वेल असते ना तर ती लावलेली त्यात. तर इथं हे बघा या पद्धतीनं मी ती वेल अशी लटकून दिलेली आहे. तर छान वाटत होता तो कोपरा आहे ना, थोडासा रिका रिका म्हणजे असं रिकामा वाटत होता ना पाहताना. तर म्हटलं चला या साईडनं थोडंसं काहीतरी आपण डेकोरेट करूया. तर मग इथं ह्या पद्धतीनं मी असा तो मनी प्लांट लावून दिलेला आहे. तर त्या कुंडीला आहे ना मी छोटंसं एक छिद्र पाडून घेतलं आणि ते म्हणजे ते खिळ्यामध्ये अशी ती छिद्र होतं ना तर ते मी असं टोचून दिलेलं आहे. तर इथं ती कुंडी व्यवस्थित बसलेली आहे. तर याच्यामध्ये ना फक्त पाणी टाकताना मला थोडंसंच पाणी टाकावं लागणार. तर इथे या पद्धतीनं मी ते लावून दिलं आणि मग आता आहे ना तिथलं ऊन गेलेलं होतं पोर्चवर, म्हणजे पोर्चवरती जे ऊन आलेलं होतं ना तर ते गेलेलं होतं. तर मग मी ते कपडे ना म्हणजे ते ड्रेस आहे ना तर घरात घेऊन आले आणि त्याचे व्यवस्थित घड्या करून ह्या डब्यामध्ये पॅक बंद डब्यामध्ये आता ठेवून देते. म्हणजे आता हे पुढच्या वर्षीच काढण्यात येणार. आपण जर अशा काही वस्तू व्यवस्थित ठेवल्या ना तर त्या सापडतात पण आणि जास्त दिवस टिकतात पण. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं ते वस्त्र आहे ना सगळे व्यवस्थित ठेवून दिलेले. तर जे कमळाचं फूल बनवलेलं आहे ना तर ते पण मी याच्यामध्येच ठेवून देणार, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला परत ते कामात येणार. तर चला तर हे मी आता व्यवस्थित ठेवून देते. आणि चहा पाणी झाला आणि चहा पाणी झाल्याच्या नंतर आहे ना मग एक चक्कर टाकायला गेले होते जिथं नवीन प्लॉटिंग पडलेली ना तिकडं, म्हणजे जवळपास आमच्या कॉलनीतल्या सगळ्या ताई ना संध्याकाळी एक चक्कर म्हणजे जातातच तिकडं फिरायला. तर मग मी पण गेलेली होती. तर वरती आकाशात पाहिलं ना तर इतका छान कलर दिसत होता आकाशाचा, म्हणजे सगळेच जण पाहत होते, इतका सुंदर वाटत होता तो, एकदम व्हाईट म्हणजे निळा कलर आणि त्याच्यावरती व्हाईट व्हाईट कलरचे, असं वाटत होतं ना बर्फाची चादरच पसरलेली आहे, इतकं सुंदर दिसत होतं ते. तर मग मी मोबाईलमध्ये ते कॅप्चर करून घेतलं, तिथं थोडंसं शूट केलं ते. तर चला इथं तुम्हाला कसं वाटलं मी शूट केलेलं हे मला नक्की सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.